मधमाशी. इवली इवली मधमाशी तू अशी ग कशी, इवली इवली मधमाशी तू अशी ग कशी. दिवसभर गरगर फिरते उघड असत तुझं घर. दिवसभर फिरते गरगर उघड असत तुझं घर. घर बांधते फांदीवर त्याला आधार नाही वर. आग मधमाशी तुझं कुटुंब मोठं मोठं, त्यांना पाठवते कुठं कुठं. राणी माशी कुटुंबात आहे तिला ग मोठं पत. सर्व माशांना बाई ती घालते ग पोटात. दिवस उगला निघतात बाई निघतात भराभर. कुठे कुठे फिरून बसतात फुलावर. इवली इवली मधमाशी तू अशी ग कशी, दिवसभर फिरते गरगर उघड असत तुझं घर. गोड गोड रस चाखून गेली गेली बाई घर. गोड मधाने कसं बाई भरलं तुझं घर. आग आग मधमाशी दिवस फिरते ग उपाशी. आग आग मधमाशी दिवसभर राहते ग उपाशी. फुलाचा बाग शोधते शोधते कुठे कुठे, एवढी बाई थकते ग दुसऱ्यासाठी. अग मधमाशी तू हुशार फार गडे, कुठे कुठे फिरते तुला सापडते तुझं घर गडे. तुझ्याच घराबरोबर जाते येते कशी, सर्व माशांना कामाला लावते बाई कशी. मधमाशी तू थकते थकते बाई किती, तुझं ग मध काढून नेलं माहीत नाही कधी. आग मधमाशी तू अशी ग कशी, रोज रोज जाते बाई तू ग फुलापाशी. किती कष्ट ग तुझे बाई, मध कोणी नेले माहीत नाही. किती कष्ट ग तुझे बाई, मध कोणी नेलं माहीत नाही. इवली इवली मधमाशी तू आशी ग कशी. दिवसभर फिरते घर घर, उघड असत तुझं घर, उघड असत तुझं घर. किती कष्ट ग तुझे ग बाई, मध कोणी काढले माहीत नाही. किती कष्ट ग तुझे ग बाई, मध कोणी काढले माहीत नाही. मधामुळे ग झटपटल ग माशांचा गेला जीव. मधासाठी ग झटपटल माशांचा ग गेला जीव. इवली इवली मधमाशी तू आशी ग कशी. दिवसभर फिरते घर घर, उघड असत तुझं घर, उघड असत तुझं घर. मधमाशी, येवली येवली मधमाशी, माशीची कविता लिहिली. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.